आता आमची जिम काय कशी आहे, अशी जिम नाही, जिम जाव जिम जाव. पहिला दिवस जिमचा काय आमचा. चला आता आपण आलो आपण शॉप मध्ये.
काय रे?
काय आहे बघ बघ याला.
काय?
हा
आज नहाएगा ना, पानी इधर नहीं घुसेगा सच्ची बात.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असते. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज आता आमचं ठरलं का जिमला जायचा, म्हणून आम्ही आम्ही ॲडमिशन घेणार आहोत जिमला दोघं पण, आणि मामा पण. आम्ही तिघे एकसाथ जाणार आहोत जिमला. कारण की आमचं मन असं ठरले असं ठरले आमचा नेलकटर घेऊन दे. आता चाळीस दिवस झाले ते राक्षसारखी नका वारला. आता मला लाज वाटेल चपलीच्या नका दिसतं तर काय सांगू त्या त्याला ते कोणत्या नसतं नका वारवायची, कारण की मला पायाची नका कापायलाच नाही पटत पहिली गोष्ट, म्हणून मी पायाची नका कापितच नाही. हे शर्ट पण टोक झाला ना, हाईट वारली.
हे कपडा आपण एकदाच घेतले दोघांनी. हे पण तेव्हाच घेतले.
कुठले आहे
हे घेतले तेव्हाच तो घेतले.
ह्यो? कुठले आहे कपडा?
मेवणीच्या शिवराजच्या लग्नाला
बेवडीचे नाही कपडा.
मेवणीच्या आणले.
सुरतच्या लग्नाला आपण भिवंडीला येतो कपडा याला
मग
काय माहित नाही. नाही रे भिवंडीला.
भेंडीच्या घेतले तरी नाईटशे
हा तर भिवंडीच्या. हम्म
भेंडीच्या घेतले.
मला असं वाटतं ना भिवंडीच्या नाही म्हणून बोलतो भिवंडीच्या. कपडा तो या आलेला, हाईट पण वाढली ना. मी त्याची हाईट मोजली, म्हणजे दोन का तीन टक्क्याने वाढली हाईट, दोन का तीन टक्क्याने वाढली, म्हणजे हाईट ओढ झाली आपल्या आता, म्हणून तर टोकर व्हायला लागला कपडा.
हे पण
पोचता करता शुभमदारी घालेल बिचारा, रुबलं तरी के कपडा. चला गाईज आता आमच्या दोघांची सवारी निघली. ही ही ठेवायला लागेल आपल्याला गाडी, फॅशन यूज करायला लागेल आता. ही गाडी ठेवून ना फॅशन वापरायला लागेल, मजा येईल भाई. नाही मग काय फॅशन भाई, नाही तर तिला फायरिंग पण वेगळीच लावायची, चपटी फायरिंग लावायची तिला. नाही फिरो फिरो फिरो. आता मग यांची यांची फायरिंग आहे बघ ना, यांची फायरिंग माहिती तुला?
हम्म?
याने हॉर्न लावले तो तो हॉर्न लावायचा, तो हॉर्न तर एक खतरनाक, म्हणजे त्या हॉर्नची तर बातच अलग आहे, वाजतच कडक.
हम्म.
तो तो हॉर्न लावला ना म्हणजे अजून काम होत. तर मी नेलकटर घेतले नका कापाला. मग पहिले दुकानात माल बिल सेट करेन, ते माल मी नाही सेट करेन, पोरं सेट करतील आणि त्याच्यानंतर नका कापत बसन नाही. त्याला काय आता आम्ही आलो शॉपमधून डायरेक्ट, म्हणजे साशाला फूड घ्यायचा होता बिचारीला, फूड बीड घेऊन आलोय आम्ही. आणि आमचे प्लॅनिंग चालले कुठे जायची. तर बघू आम्ही फ्रेश बिश होतो आणि मगच निघू, तसं निघणार नाही आम्ही दोघं पण. आता बघूया पहिले आपण फ्रेश बिश होऊया आणि त्याच्यानंतर निघूया. आता इथं गेला कालो गेल पुढं, म्हणून जरा वेळ थांबा मग भेटू. काही रेडी बिडी झालो आम्ही, येऊन झाला रेडी आहे तसाच राहिला, कारण की याला काहीच नाही करायचं, फोटो काढायचे आहेत. पण सनसेटमध्ये जो आहे तसाच येणार आहे, असं तसं किती मेकअप केला तरी
फोटो दाखवतो तुम्हाला उद्या.
फोटो दाखवता काय
पण आता ऊन आहे.
अरे बाबा पाच वाजले म्हणजे आता टाइमपास होईल, व्हिडिओ काढायला अर्धा तास.
अरे मला माझा
किती वाजता मग माल पहिले आणू आपण, असा करू फोन करून यायच्या मामाला पहिले माल आणला जाऊ का काय करू, पहिले माल आणू वाटलं माल आणून देऊ ना आणि मग आपला आपण बाहेर येऊ. चला तुम्हाला आज मस्त काही एरिया दाखवतो, नदी दाखवतो मला आज, नदी सगळ्यांना स्वच्छ नदी दाखवतो. अशी अशी नाही पॉवरफुल वाली नदी असेल. अरे मूर्खा दाबला बटन नाही दाबलेला तसाच राहिले उभा.
काय रे हे
काय रे अरे करा रे तू अक्कल तर आमफाड आमफाड जरा.
ते जमलं याला. तू पहिला आलता, मी आलो पहिला.
पहिला मी घुसलो आतमध्ये, तू घुसला ना मग तू ते तू ती का उभा राहिले.
मग बटन कोण दाबलं माझा पप्पा का?
अरे अरे अक्कल कवा देणार नाही तुम्हाला, मला माहित आहे. पहिले इथे कुठं जायचं त्या आणि मग जाऊ तिकडं. लोकांच्या अंगात मस्ती बघा किती. हे बघा आम्ही कुठं शोरमा खायला आल्या. हा नाद असतो बाई आपला, नादाशिवाय बाद आहे आम्ही. बघा ना, बघा अरे कसं लागतं टेस्टला.
तो काय दिला
अरे टेस्टला मला दाखव कसं खाऊ का रे यार. हावरा असा आहे का घासबायचा आईच्या का. आता आम्ही इथं फोटो काढायला आला त्या आडे आम्ही इकडे आलो. डोंगर उभा राहा, एक नंबर फोटो आला भाई. मान माही बा शोरमा खाता खाता फोटो काढ ना बोल भाई, हऱ्याचा ना होईल. चला काय त्याचा शोरमा इथे ठेवले. काय बोललं कॅन्डिडेट फोटो काढू. अरे दा जीव दे, असा नाही असा उलटा भारी. ऐक ना त्या ह्याच्या समोर उभा राहायचा का तिथल्या फोटो काढू सनसेट. कोणता फोन आला बघ, फोन आला भाईला, फोन आला भाईला. आज आपण जिम जॉईन करणार आहोत. आजपासून एक उद्यापासून एक तारीख आहे, उद्याशी आम्ही जिमला जाऊ.
बोल.
सतत एक वर्षाची आम्ही फी भरणार आहोत. बघू आता आम्ही जातो का नाही ते समजेल जरा. आम्ही कालचा ब्लॉग का एंड नाही गेला त्याचं कारण आहे आज तुम्हाला समजेल, कारण कालचा ब्लॉग एंड का नाही गेला. आजच्या ब्लॉगमध्ये आपण जॉईन करू, कारण की आज आपण जाणार आहोत जिमला डायरेक्ट. आता आम्ही जाऊ जरा जिमला, मस्त की एंट्री करू, लगेच नाही पण आता आम्ही पहिले जाऊ तिथे हे करू, फॉर्म बिम भरू आमच्या तिघांचा, आणि तिघांचा फॉर्म भरला डायरेक्ट जिमला जाऊ. असा प्लॅनिंग आहे, म्हणून मी कालचा ब्लॉग एंड नाही केला. कारण की तो आपण जिमला जाऊ तेव्हा सुरुवात करायची ना. आजपासून नवीन दिवस नवीन वर्ष चालू, पण आपला वर्ष आपला नवीन वर्ष हा गुढी पाडव्यापासून चालू होतो. म्हणजे आपल्याला अजून टाईम आहे, पण नवीन वर्ष चालू झाला त्याच्यासाठी आपण काहीतरी नवीन करू. आणि चला आता आम्ही दोघं पण निघलो बाहेर, तो पण निघला मी पण निघलो. हे चप्पल घाल पहिले नीट, फटाफट चल रे फटाफट. चा चावी घेतली का गाडीची? गाडी चावी घेतली का? गाडी चावी. चला आता धावत धावत जाऊ, कारण आता जोड आहे दोघांना वापे. समजा काय बच्चे, समजा काय माझ्या बाई काय पावणे नऊ लहान धावायला गेल्या.
टाइम होतो किती गलती, मी कधीच उठवलेलो
तुम्ही पाच मिनिटात फक्त लेट लवकर उठवलेलाच नाही मग काय तेव्हा केसा पण यार ओलीत ठेवल्या मी ते.
घंटा आठ पंधरा.
चला काहीच आता आम्ही चाललोय भिवंडीला. मामा बोलले का चल माझ्यासोबत, मला कंटाळा येतं एकट्याला एकट्याला जायला. जेवायला बोलवले त्यावेळी आम्हाला लाहोटीन का बा बोलवले माहित नाही. मामा बोलला ज कसला उपास आज तू का माझ्या सोमवार बकरा लागली.
उपवास आपण आज सोमवार आहे. आजपासून माझे उपवास चालू झाले.
आता जोपर्यंत माझा एक काम होत नाही तोपर्यंत आता जेवणारच नाही.
हा उपास सोमवार जेवणार नाही.
सोमवार नाही, आजपासून जेवण बंद.
हा बाबा जिमला जायचंय भाई, डायटिंग आहे माझी पण डायटिंग आजपासून. मी तर एकच टाइम जेवतो.
जिमला विमला बघू.
बराच दिवस झाला म्हणजे आज सोमवार,
जिमला जायचं ना?
हा,
आज एक एप्रिलला.
हो दादा येतं का?
हा मग काय,
नाही आम्ही खरंच चाललो आता जिमला जायचं इथल्या.
हा काय आजपासून का
अहो खरं ऍडमिशन घेतो इथं.
घेतला असेल मी घेऊन झालं इकडे.
अहो ए मामा सांग खोटं वाटतंय ना
मला जिमला जायचं सीएसटी ला.
दोन महिने झालं माझं रजिस्ट्रेशन झालेलं.
हो, मला जोडत नाही भेटत, त्याच्यामुळे मी थांबलो.
तुम्हाला खोटं वाटतं खरंच. आता आम- आज आम्ही जाणार आहोत इथं
मी जाणार आहे सीएसटी ला, यांना इथे लावून देतो खडकपाड्याला.
C S C
खडक पाडला चाललोय आम्ही आज. नाही बा, आम्ही तिघं पण चाललोय.
मी सीएसटी ला चाललोय, तुम्ही याल का माझ्या?
अरे तू मजाकच करता भाई, सांग खरा खरा सिरियसली चाललोय ते येतील तरी यायचं असेल तर.
gold gym आहे, गोल्ड जिम, गोल्ड जिमला आम्ही अं, तिथे ट्राय करणार आहे.
कुठे?
अहो आम्ही खरंच चाललोय नाईटला.
सीएसटी ला ना?
हा सी एस टीला
अहो तुमचं सीएसटी चाललंय, कवा जाल कवा याल तुमचा तुम्हाला ध्यान आहे का?
त्या बघू आम्ही. जिमला जायचं आहे सीएसटी ला, संपला विषय.
अ, बघा पण आम्हाला इथं आता खडक पडला आज लावून दे. आम्ही उद्या जा बॉडी बिडी मस्तपैकी बनवू आणि मग टाईट नुसतं टाईट टी शर्ट घालून फिरू.
फुल टाईट.
ना पोजिंगला उतरा तुम्ही.
पोजिंग मग तिथं आनंद आल्याच्या बाहेर तो.
बॉडीगार्ड राहा ना मग दोघं पण.
हा तिथं असं राहू ना ब्लॅक कपडा शिव मस्त की कडकवाला चौका चार दोन सर चौका आम्ही तसं उभं राहतो तिथं खा बाहेर ना. प्रत्येक एक घंट्याला असते एक एक बॉडी गार्ड खुश. अजून काय पाहिजे बॉडी गार्डला? बस दुसरं काहीच नाही. चला काही कपडे बिपडे शिवून आम्ही आलो डायरेक्ट तिकडे गेलो का दाखवलं ना, लय गर्दी म्हणजे लय गर्दी होती. मला पण वैताग आलेला.
इकडे आले पण दाखव ना.
तर इकडं आलो तर डायरेक्ट जेवायला बसले. इकडं दाखव ना बाई, एकटे एकटे बिर्याणी खातं, काय विचारलं पण नाही काय खातो का काय खातं यार.
डायटिंग वर
कसली डायटिंग बिटिंग. चाल जिमला जायचं येतं का तू जिमला? नसेल तर नको भाई, काय असं हे नाही फिटनेस फिटनेस नाही.
फिटनेस जिमला जातो
कुठं जायचं जिम करायचं आहे ना मग कुठं बी गेलं तरी होतो जिम.
तर आमच्या गावात.
एवढं काही कंपल्सरी तुमच्या गावात का? मग आमच्या गावात चल भाई, तुमच्या गावापेक्षा आमच्या गावात सामान तरी लय आहे. अख्खा सामान आहे आमच्या गावाच्या जिममध्ये, अख्खाच्या अख्खा, ती पण फुकाट. येत अशी चल चल फुल फुल जिम होल तुझी. मी नाही भरला, मी उलटा लावला तरी. चला काही आज बघूया आपण जिमला जातो का नाही, कारण की आज जायलाच लागेल. खूप दिवस झाले जिमला गेलो नाही. आज बघू आपण ठरवू जिमला जायचं का नाही ते. काय आता आपण जाऊया जिमला. हो
केशर केशर ये जो ये बनता है रसमलाई.
हा ना उससे बनता है जाओ.
नहीं, मैं नहीं रह के भी तुमको बोल रहा हूँ कि ये नहीं.
ओके ये
कल कल ही फेंके थे ना उसको केसर वाला बाथरूम में.
हा काही तर आपण जाऊया. बुटं बिटं सगळं घेतले, फुल ड्रेसिंग मारून आम्ही चाललोय. मामा येणार नाही जिमला. मामा जरा आता आम्ही पहिले बघतोय. तुम्ही पण येता का आमच्यासोबत जिमला? बघा चला आमची जिम काय कशी आहे. अशी जिम नाही, जिम जाव जिम जाव तर. अरे बरं पोटला बाबा, अरे पोटला. अरे आज एका दिवसान कव्हर करता हो ना बाबा, सगळी घ्यायला लागेल ना. त्याला काही आता लाईटी बिटी बंद करायला लागली. यांना जमला नाही जिमला जायला, आम्ही चाललो म्हणून जमला नाही ना बा, टोप्या काय घालायला लागली. आज जाऊया आपण जिमला आणि जिमला गेल्या भेटूया. म्हणजे जिमला गेल्या भेटू नाही, मोबाईल बिबाईल वापरायचा नाही, ते मी सांगून ठेवलं तिकडं. आता मोबाईल बिबाईल वापरत आपण डायरेक्ट जाऊया आणि आल आल्यानंतर भेटूया. आता काय जिमवरून आलो असं पाय असं फाकटतान. हाय हाय मला वाटलं गेला काय दाऊद. त्याला गाडी रे आता का हे बघ कसा दाऊद पण येईल.
हा पहिला दिवस gym चा काय आमचा. चला आता आपण आलो आपण शॉप मध्ये. काय आहे? बघ बघ याला. हा
आज नहाएगा ना, पानी इधर नहीं घुसेगा, सच्ची बात, पीछे जाएगा.
अरे एक हात गया, एक हात गया भाई, डेंजर काम पच्चीस हो गया गाईज.
ऐसा बाल्टी से
पण काम पच्चीस. हे बुटा ठेव खाली ती.
एक दिन जिम किया, देख देख देख,
हा अरे हो, असे रोज आणायला लागतील ना रे बुटा, ठेव इथंच.
एक दिन जिम किया, देख देख.
देख कैसा काम पच्चीस है कि नहीं हमारा. सादा काम हम करते नहीं भाई, पहले ही दिन में बॉडी बन गया हमारा. ठीक आहे, माझे मिनिट माझे मिनिट थांबा गाईज, एक मिनिट भेटू.
मेरा जो शूज है, कितना नंबर है?
चला गाईज, आता आपण जाऊया डायरेक्ट घरी, कारण की आपलं जिम करून झाले. दाऊद आपल्यासाठी थांबलेला. अरे कुछ नाही, अभी देख तू एक एक महिना
ए मत खा मत खा, केक बनेगा, केक बनेगा.
ए केक बनवायचा ना. अरे
एक पीस है.
तुम्हाला रे- काय रे केक बनवायला समजतं का? काय खायला आले का इथं? ए इपुढं ठेव, इपुढं ठेव, इथं ठेव. ए चुवा युवा नाही ना दाऊद?
नहीं,
हाँ इधर रख के जा रहा हूँ, चूहा युवा खाएगा. ये नहीं ठेव.
वही सेम जूता है, आतिश से लिया था.
नहीं अलग है,
कितना में लिया तुमने?
ये अलग है. ये पुमा का है.
कितना में लिया?
क्या मालूम, फ्री में फ्री में फ्री में फ्री में दिया है, फ्री में.
ये देखना, सेम जूता है, चेंज कर
ये देख ट्रैक ट्रैक भी सब फ्री में, सॉक्स फ्री में, सब फ्री में दिया है. अभी अपन जाते हैं.
देखना, चेंज कर दूंगा, चेंज कर दूंगा उसका शूज.
चल चल, टाटा बाय बाय गुड नाइट.
ये ये ये
किसके मामा का क्या?
पता नहीं किसका है,
हा मामा का है. चल काही बघ, आपण सकाळी गेलो कपडे शिवायला, तर आपण हे कपडे बिपडे शिवून आणले, फिट पॅन्ट आणल्या मामाने. लय म्हणजे लय ओव्हर कपडा आणला. चला ते कपडे बिपडे आपण घेऊन जाऊया घरी आपल्या.
किसका मामा का है.
मामा का. अरे ये गुता गुता ये गुता इसमें. हा चल bye bye, take care, good night.
चलो बाय बाय, मैं भी जा रहा हूँ, मैं भी बंद कर रहा हूँ.
तू शॉप नाही बंद करा या बंद ना, अकरा बज गए ना. चला काय तिथं आपण जाऊया घरी आणि घरी गेल्यावर भेटूया.
एक पार्टनर बनूंगा ना मैं. चलो मैं अगला महीना से पार्टनर बन जाता हूँ.
आहे का क्या? चला गाईज, दोघांचे हातपाय तोंड बीट साफ. माझा एक हात असा घेऊ, आता हातपाय वाकडा आले, लेप हात वाकडा डायरेक्ट लेप हात दुखतो माझा. तर या झाले यो राईट हटल्या काहीच वाटत नाही.
शिरा आपल्या.
हा लेप हाताच्या आखडल्या. पण काय नाही, आपण जिम करतो यार, gym ला सवय असते. तर गाईज आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night student.